तिरकिट ताल पे झुमके बजा. हॅलो.
हे अल्युमिनियम.
हा.
हा, किवंडा झालायस का रे अल्युमिनियम?
काय अल्युमिनियम मॅम काय म्हणलाय?
हा, हे अल्युमिनियमच्या पाळ्याल्या कुत्र्या.
काय म्हणलाय हो तुम्ही? व्यवस्थित बोलायचं. अल्युमिनियम म्हणजे काय म्हणलाय तुम्ही?
हा, तुला लाजा कसा वाटत नाही तर रे? दुसऱ्यांच्या बायकाला रंगपंचमीला कलर लावून जातोयस रे लपून छपून, त्यांचं नवरा घरात नसताना.
कुणाचा नवरा नव्हता आणि कोणाला कलर लावला मी? कुठला अल्युमिनियम म्हणलाय? कोणाला म्हणलाय तुम्ही?
हा, मान्य करून घे, नाहीतर फोन मधनं घुसून लाता घालीन.
मान्य करून घे म्हणजे काय? मला पूजेला बसलोय मी, मान्य करून पूजा करून गेला. काय संबंध आहे माझा? आणि तुम्ही काय मला अल्युमिनियम काय म्हणलायचा?
अरे खडबुड्या, तुझं प्रोफाईल तपासलं इंस्टाग्रामवर, तुझा फोटो मॅच झालाय, भोंग्या नाकाच्या सगळं मॅच झाले. हा, तुझं कसं धाडस होतंय रे दुसऱ्यांच्या बायकोला नवरा नसताना गोल्ड कलर लावून जायचा?
कुणाच्या बायकोला गोल्ड कलर लावला मी? काय उगाच काय तुम्ही बॅक साईडचा गरगाटा करून गेलायचा? माझा काय संबंध आहे? मी लावला नाही. मला लोकांनी सोनेरी कलर लावला आणि गेले हो त्या अल्युमिनियमचा. माझा काय संबंध नाही.
हा, माझी बायको पण नाक उचलून मला म्हणत्या, हा कॅमेरा दाखवल्यावर तिला म्हणत्या पहिचान कोण, पहिचान कोण. अरे आम्ही काय खुळा आहे का? हा हा, आणि गप बघितलायस वगैरे लावलायस तर लावलायस बायकोला. माझी सासू 20 वर्षानंतर माझ्या घरला आल्या, तिला पण कलर लावून गेला आहेस.
हां.
माझ्या सासूचं तोंड कुकरच्या शिट्टीवाणी दिसाले.
अहो तुमची सासू असेल मग तशी, मला काय करला? मी नाही लावला.
हा?
मी सोनेरी कलर ह्या वर्षीच फक्त लावलाय. माझा आणि तुमचा कशावरून तुम्ही मी साहित्य म्हणताय बघू?
अरे माझ्या घरात CCTV camera बसवला.
कसला?
CCTV camera बसवला.
CCT? हा.
हा, त्यावरून मी हुडकून काढलं आणि कॅम्प्युटरवर बसलोय आणि तुझं प्रोफाईल तपासलं, तुझं ते भोंगर फुगर नाक सगळं मॅच व्हायलंय तुझ्या फोटोला त्या कॅमेऱ्याच्या.
हा, भोंगर पोकळ नको.
हा हा, तुला लाज कसं वाटत नाही रे? <coughs> बोलून बोलून खोकला यालाय तुझ्या बरोबर.
मग कशाला बिंबीत ताकद लावायचा? काय नडलंय बाई? आमचा काय संबंध आहे? तुमचं गाव कुठलं?
माझं गाव पिवडीवाडी.
अहो मी आबीरनगरचा आहे मामा. मी कशाला लावू तुमच्या बायकोला कलर?
सकाळच्या फोनला 1 लाख रुपये बॅलन्स मारलाय. हा, दिसल तो नंबर डायल करून सगळ्याला विचारालोय. हा, अरे बिचारी ती मेवणी खुर्ची टाकून बसल्या घराबाहेर, तिला पण लावून गेला. तिचं तोंड पण भोपळ्यावानी वाटाले.
ए मी तुला सांग काय, कुठली मेवणी आणि कुठला कोणाची बायको मी लावलेला नाही कलर म्हणताना मागाच्या ऐकून गेला छान लावण्याचा व्हायलाच काय?
हा,
मी कशाला
आवाज वाढवून बघडू नको, नाही तर तुझा वेलदोडा कट करीन.
कुणाचा वेलदोडा कट?
तुझा वेलदोडा कट करीन, बोंबलत बसशील मग.
मला वेलदोडा कुठं आहे? बरं ती नवर राहू दे. माझा वेलदोडा कट करायचा संबंध काय? आणि तुमच्या बायकोला सोनेरी कलर लावून दे, त्याला विचारा की, त्याला हुडका की, जाळ लावा की. बिबट्या हुडताना जाळ लावत नाही, जे पिंजरा लावत नाही तसं लावा आणि हुडका की त्याला आणि धरा की त्याला.
नाही तुला आल्या लेम बसती.
मला मस्ती याचा काय संबंध आहे?
हम्म.
मी पहिल्या वर्षी लावलाय, ते पण दुसऱ्यानं कलर लावलाय. मला कलरची ॲलर्जी आहे, मी खेळत नाही. माझी स्किन तुम्हाला सांगू काय, माझी स्किन आणि वाघाची स्किन एकसारखी आहे, आम्हाला वाईट काय आणि मंगाला काय सोसत नाही.
तुझं लेक्चर ऐकायला बोललं नाही. माझी बायको एवढी देखणी आहे हा, 2 दिवस स्वर्गात ईर्ष्या चालू होती. मग लक्षात ठेव.
कशाची ईर्ष्या? कोण ईर्ष्या केलता?
एवढी बायको माझी देखणी आहे, लक्षात ठेव. स्वर्ग 2 दिवस अप्सराने बंद ठेवलेला, एवढ्या बायको कशी हिची देखणी आहे म्हणून.
वय मग अप्सरण पिटवून घेत नाही बरं धडाधडा तुझ्या बायकोमुळे लागलाय मला नाही ते नाटक करायला.
हम्म. हा?
बघ तुझी बायको कुणापेक्षा देखणी आहे आणि कशी देखणी आहे आम्हाला काय फरक पडत नाही. ठेव बाबा, आमचं डोसकं फिरवू नको तू, आम्ही काय लावलेला नाही कलर.
आणि तुझं तोंड तर ढोकरावानी वाटायला, ढोकरावानी.
हा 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 तू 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 साडींद्र लावड्याचा गप ठेव.
तुला नाही पाडवा कधी आहे रे?
ए गाढवा, काय विचारतोस मला पाडवा? ठेव.
अरे गाढवा, पाडवा कुठं आहे बघ, पोळ्या खाऊन बस निवांत. तुला सुट्टी नाही. तुझा नाही वेलदोडा कट केला नावचा यो फाकड्या नाही.
काय पाकड्या नाही लकड्या नाही, कोण लावलाय?
हम्म.
15 वर्ष झालं झोपलायसा आणि सीसीटीव्हीत बघत बसलायसा, तरी बी तो कार्यकर्ता येऊन तुमच्या बायकोला कलर लावून गेला.
हम्म.
तुमचा काय उपयोग आहे? तुमच्या आयुष्याचा कलर उडलाय आणि हा हो ठेवा फोन ठेवा.
तुझा उडवतो की नाही बघ कलर आता. हम्म.